आज मी आपल्या नवी मुंबईच्या खारघर सेंटरला आहे आणि जरा आज ऑड डेला आल्यामुळं थोडे पेशंट्स कमी होते आणि मला एका पेशंटने विचारलं की HSG test करायची गरजच आहे का मॅडम, आणि ती 2 महिन्यांनी आली घाबरून की मॅडम HSG test सांगतायत मग आपण नको करायला. सांगायचं म्हणजे आज तिची HSG test केली आणि तिच्या दोन्ही ट्यूब त्याच्यामध्ये ब्लॉक आलं. नमस्कार, मी डॉक्टर शारदा, Durvankur Ayurved आणि वंध्यत्व निवारण केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. लग्नाला तिच्या 8 वर्ष झाली आहेत आणि आतापर्यंत HSG टेस्टला घाबरल्यामुळं तिने ती केलेली नव्हती आणि आज त्याचं निदान झालं की तिच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक आहेत, त्याच्यामुळे तिला गर्भधारणा राहत नाही. मग मी विचार केला चला आता आपण त्याच्यावरच एक व्हिडिओ बनवूयात की ज्या मुली घाबरतात ही टेस्ट करायला ॲटलिस्ट त्यांना याचा उपयोग होईल म्हणून मी खरं तर तुम्हाला सांगते. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊयात की HSG test वंध्यत्वाच्या रुग्णांमध्ये का महत्वाची असते. वंध्यत्व म्हणजे काय? लग्नाला 1 वर्ष होऊ नये आणि साधारणतः आठवड्यातनं 2 ते 3 वेळा शारीरिक संबंध होऊ नये जर आपल्याला गर्भधारणा राहत नसेल तर त्याला म्हणतात वंध्यत्व. याचे 2 प्रकार आहेत. एक आहे प्राथमिक वंध्यत्व म्हणजे प्रायमरी इन्फर्टिलिटी. तर प्रायमरी इन्फर्टिलिटी म्हणजे तुम्हाला कधीच गर्भधारणा राहिलेली नाहीये. तर आत्ता जसं मी त्या पेशंटचं उदाहरण तुम्हाला दिलं, तिचं नाव नेहा आहे, नेहाचं उदाहरण दिलंय, तसंच की आपण म्हणजे कधीच गर्भधारणा न राहणं आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या दोन्ही फॅलोपियन ट्यूब्स म्हणजे नळी जी आहे, बीजवाहक नळ्या, त्या बंद असू शकतात. आणि जर ट्यूबच बंद आहे तर प्रेग्नन्सी राहणार कुठून? कारण फलन जे आहे म्हणजेच काय तर फर्टिलायझेशन म्हणजे फिमेल एग आणि स्पर्म मेल एग हे कुठं meet to each other, that is called as a fertilization. म्हणजेच गर्भधारणा ही कुठं होते तर तुमच्या फॅलोपियन ट्यूबमध्ये होते. त्याच्यामुळे HSG test ही अत्यंत महत्वाची आहे. तर प्रायमरी इन्फर्टिलिटीमध्ये पण महत्वाची आहे आणि दुसरं जे आहे सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणजेच काय की तुम्हाला एक गर्भ राहिला होता किंवा तुम्हाला एखादं दुसरं बाळपण असेल परंतु त्यानंतर तुम्हाला गर्भधारणा राहत नाही. तर कदाचित पहिल्या बाळंतपणाच्या वेळेस तुम्हाला जंतुसंसर्ग झालेला असेल, इन्फेक्शन झालेलं असेल किंवा गर्भधारणा राहिलेली होती त्यावेळेस कदाचित तुम्हाला इन्फेक्शन बसलेलं असेल केरोटीन करताना, DNC करताना, आणि त्यामुळे सुद्धा तुमचे ट्यूब ब्लॉक झालेले असतील. तर ह्याचं निदान होण्यासाठी आपल्याला HSG test करणं गरजेचं आहे. आता HSG म्हणजे काय? तर HSG म्हणजे हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी. हिस्टेरो म्हणजे गर्भाशय, साल्पिंगो म्हणजे ट्यूब्स आणि ग्राफी म्हणजे त्यांचा एक्सरे काढणं, त्याला म्हणायचं हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी.
तर आता HSG टेस्टच्या पूर्वी आपण काय काळजी घ्यायची? तर HSG taste ही साधारणतः ओव्ह्युलेशनच्या पूर्वी म्हणजे साधारणतः तुमच्या पाळीच्या 10व्या दिवसाच्या पूर्वी म्हणजे 5 ते 10व्या दिवसापर्यंत आपण ओव्ह्युलेशन म्हणजे तुम्ही हे HSG taste करू शकता, कारण 10व्या दिवसापासून 20व्या दिवसापर्यंत हा ओव्ह्युलेशन पिरियड असतो आणि जर का त्याच्यामध्ये जर तुमचे शारीरिक संबंध झालेले असतील तर कदाचित गर्भधारणा होण्याचे चान्सेस असतात, तर त्या काळात आपण ही टेस्ट करत नाही. परंतु जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला निसंतानता म्हणजेच की वंध्यत्वाचे उपचार करताना आपण गर्भाशयाचं लायनिंग नीट होण्यासाठी, गर्भाशयाचा अस्तर नीट होण्यासाठीच म्हणजेच तिथला रक्तपुरवठा वाढण्यासाठी, एंडोमेट्रोसिस कमी होण्यासाठी बऱ्याच वेळेला OC pills वापरतात. मीही देत असते, काही रुग्णांमध्ये द्याव्या लागतात त्या हार्मोन्स नॉर्मल होण्यासाठी. तर अशा वेळेस जर कॉन्ट्रासेप्टिव्ह असतील तुम्हाला चालू तर तुम्ही ती कधीही केली डॉक्टरांच्या तुमच्या सल्ल्याने तर चालते, परंतु सहसा ती ओव्ह्युलेशनच्या पूर्वी पाळीच्या 5व्या ते 10व्या दिवसामध्ये करावी. बरं, आता HSG taste करताना काय काळजी घ्यावी? तर HSG taste करताना काय असतं, तर साधारणतः तुम्हाला टेबलवर झोपवलं जातं, एक डिजिटल एक्सरे असतो, तो एक्सरेचा मशीन तुमच्या पेल्विक रिजनला म्हणजे पोटाच्या खालच्या रिजनवर ते वरती ठेवलेलं असतं. डॉक्टर तुमचं PV exam करतात, पर व्हेजायनल एक्झामिनेशन. त्याच्यामध्ये आपण एक स्पेक्युलम घालतो. तुमचं जे गर्भाशयाचं तोंड आहे, मुख आहे, त्याला सर्विक्स म्हणतात, ती आपण आधी क्लीन केलं जातं सगळं, व्हजायना तुमचा क्लीन केला जातो. क्लीन केल्यानंतर तुमचं सर्विक्स पकडलं जातं आणि खाली स्पेक्युलम लावलं जातं. त्यावेळेस थोडीशी तुम्हाला भीती वाटू शकते, पण घाबरू नका, हे तुमच्यासाठीच चांगली टेस्ट आहे म्हणूनच करायचंय. नंतर एक आयोडीन युक्त डाय आपण रबर कॅथेटरने आत सोडतो आणि त्यावेळेस थोडंसं तुम्हाला जड वाटू शकतं, तर तेवढंच फक्त डिस्कम्फर्ट वाटतं, जर असं पेन वाटतं, पण ना पेनपेक्षा तुम्ही घाबरूनच तुम्हाला ते खरं दुखतं. आणि आपण जी दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये HSG करतो ती पेनलेस HSG आहे, म्हणजे खरं तर खूप पेन होत असतं, परंतु आपण इंजेक्शन म्हणा किंवा गोळी देऊन ते पेन कमी करतो आणि नंतर आपण एक कॅथेटर आहे आपल्याकडे, प्लास्टिकचा कॅथेटर, त्या कॅथेटरने आपण ती HSG करतो. HSGचा कॅथेटर हा अगदी प्लास्टिकचा आहे आणि याचा अगदी छोटंसं टोक एवढंच फक्त आत गर्भाशयामध्ये घालतात, बाकी इकडून डाय घातला जातो आणि तो डाय आपण तुमच्या म्हणजे बघू शकता की किती डेलिकेट आहे हे आणि याच्यातनं दुखण्याचं काही कारण नाहीये. ही स्टँडर्ड HSG आहे. पहिल्या काळी ती स्टीलच्या रॉडनी करत होते, त्याच्यात ते दुखायचं, परंतु आता ही डिजिटल पेनलेस स्टँडर्ड HSG आहे की याच्यामध्ये खरंच तेवढं पेन होत नाही. आणि जर तुमच्या ट्यूब्स ओपन जर असल्या तर तुम्हाला एक प्रकारे जसं आज त्या पस्तावा आला, पश्चाताप झाला की अरे मी ही आधीच करायला पाहिजे होती. तर जर तुमचा रिपोर्ट नॉर्मल आला तर तुमच्यासाठीच ती आनंदाची गोष्ट असेल ना. आणि आल्या ब्लॉक आल्या तर आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून उत्तर बस्ती, दुर्वांकूरचं प्रजनन संस्था शुद्धीकरणचं जे पंचकर्म आहे त्यातनं आपण ते ओपन करू शकतो आणि लॅप्रोस्कोपीतनंही ओपन होऊ शकतात. अगदीच IVF करायची गरज आहे असं नाहीये. तर आता मी तुम्हाला थोडक्यात जरा समजावून सांगते की HSG मधनं साधारणतः डाय आपण तुम्ही बघू शकता, हे HSG मधनं साधारणतः डाय आपण हा व्हजायनातनं हा युटरसच्या गर्भाशयाच्या कॅव्हिटीमध्ये टाकतो. तो डाय नंतर ही फॅलोपियन ट्यूब जी आहे ह्या फॅलोपियन ट्यूबमधनं इकडे जातो किंवा ह्या बाजूला जातो आणि जर तो डाय गेला पेल्विक एरियामध्ये पडला तर आपण ट्यूब चालू आहे असं समजतो आणि जर तो डाय वरती गेला नाही, तो परत वापस माघारी आला तर तुमच्या ट्यूब्स बंद आहे हे समजतं. तर ते एक्सरेद्वारे समजतं. आता HSG मधनं आपल्याला कसलं कसलं निदान होऊ शकतं, तर तुमचं युटराईन कॅव्हिटी म्हणजे गर्भाशयाची जी पोकळी आहे, थोडक्यात बाळाचं घर, ते नॉर्मल आहे का, त्याचा शेप नॉर्मल आहे का, का त्याच्यामध्ये पडदा आहे एखादा, त्याला सेप्टम म्हणतात किंवा बायकॉर्नेट युटरस, युनिकॉर्नेट. युनिकॉर्नेट म्हणजे एका बाजूला झुकलेलं असतं, गर्भाशयाचा आकार लहान असतो, ट्यूब 2 आहे का एक ट्यूब आहे, परत ट्यूब चालू आहे का बंद आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं निदान HSG मधनं होत असतं. आता HSG करताना जर असं तुम्हाला जडत्व वाटेल किंवा जर असं पोटात दुखल, परंतु डोळे बंद करा, एक श्वास बंद ठेवा थोडा वेळ जेव्हा डाय टाकतायत आणि थोड्या वेळातच तुमचा रिपोर्ट येणार आहे. एक हार्डली मॅक्झिमम जास्तीत जास्त ती अर्धा तासाची प्रोसिजर आहे आणि कमीत कमी 10 मिनिटाची सुद्धा प्रोसिजर आहे, तर घाबरू नका. आता HSG झाल्यानंतर काय काळजी घ्यायची आहे? HSG झाल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा तो डाय काढून घेतील किंवा स्पेक्युलम काढून घेतील तुम्हाला आपोआप रिलॅक्स वाटेल. नंतर ते पुन्हा एकदा आपण क्लीन करतो, तुम्हाला कुठलं इन्फेक्शन होऊ नये. आणि हा जरूर मी तुम्हाला एक सांगेल की HSG झाल्यानंतर तुम्हाला जे काही अँटीबायोटिक्स लिहून दिली जातात किंवा वेदनाशामक गोळ्या लिहून दिल्या जातात तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुम्ही नाही घेतल्या तर कदाचित HSG करताना एखाद्या वेळेस क्वचित इन्फेक्शन झालं तर ते तुमच्या गर्भाशयाला बसू शकतं, तर अशी रिस्क घेऊ नका. ही एक प्रोसिजर आहे. कुठलीही प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला वेदनाशामक आणि अँटीबायोटिक्स घ्यावे लागतात, कारण आपल्याला इन्फेक्शन होऊ नये म्हणून. जरी मी आयुर्वेदाची डॉक्टर आहे तरी मी MS आहे, सर्जन आहे, त्यामुळं आपल्याला तुम्ही वाटलंच तर आयुर्वेदिकही अँटीबायोटिक्स घेऊ शकतात, पण ते घ्यावे लागतात, हेच मला सांगायचं होतं. तर HSG झाल्यानंतर डॉक्टरांनी दिलेल्या 5 दिवसाच्या गोळ्या तुम्ही व्यवस्थित घ्या. काही अडचण वाटली, तुम्हाला खूप पोटात दुखतंय तर त्यांना तुम्ही विचारू शकता किंवा तसं फॉलोअपमध्ये आपण त्यांना विचारू शकतो.
डॉक्टरांच्या संपर्कात राहा जर तुम्हाला काही त्रास वाटला तर. तर आता ही HSG टेस्टमधनं आपल्याला आता हे सांगते की कशा कशाचं निदान होतं. HSG taste केल्यानंतर कुठल्या कुठल्या गोष्टींचं निदान होतं. तर HSG taste केल्याचे फायदे सांगते की सगळ्यात महत्त्वाचं ट्यूब कुठे ब्लॉक आहे, कॉर्नियल एंडला ब्लॉक आहे का फिम्ब्रियल एंडला ब्लॉक आहे हे एक आपल्याला समजतं. किंवा HSGचा रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणजे ट्यूब्स ओपन आहे हे पण समजतं. तसंच गर्भाशयाचा आकार समजतो, नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे. तसंच गर्भाशयाला पडदा आहे का, एखादा फायब्रॉइड आहे का म्हणजे गाठ आहे का, याचंही निदान होऊ शकतं. पण अंदाजे होऊ शकतं. अगदी 100% निदान आपण लॅप्रोस्कोपीतच करू शकतो. पेशंट अनेक वेळा विचारतात की मग लॅप्रोस्कोपी करूयात का मॅडम, पण लॅप्रोस्कोपी ही खर्चिक असते, त्या दृष्टिकोनातून HSG हे स्वस्त असते, परंतु लॅप्रोस्कोपीतनं तुम्हाला 100% निदान होतं. आता अजून एक प्रश्न, बऱ्याच वेळा पेशंट रुग्ण मला विचारतात की लॅप्रोस्कोपी करूयात का पंचकर्म करूयात मॅडम, की उत्तरबस्ती करूया. तर मित्रमैत्रिणींनो, लॅप्रोस्कोपी हे तुमचं निदान, आजाराचं निदान होण्यासाठी गरजेचं असतं. ती म्हणजे उपचार पद्धती कधी की निदान करता करता बाबा जर तुमच्या ट्यूब्स बंद आहे तर त्या आपण ओपन होऊ शकतात, हे आपण एक प्रयत्न करू शकतो. किंवा एखादा फायब्रॉइड आहे, गाठ आहे तर ती काढू शकतो. परंतु गाठ आहे किंवा नाहीये हे निदान करण्यासाठी किंवा ट्यूब तुमच्या बंद आहे किंवा नाहीये किंवा एखादा आजाराचं इन्फेक्शन आहे किंवा नाहीये हे आपल्याला लॅप्रोस्कोपीतनं कळतं. लॅप्रोस्कोपी हे निदान करण्यासाठी महत्वाचं आहे की तुम्हाला वंध्यत्व का आहे आणि त्यासोबत थोडेसे उपचार त्यामध्ये होतात. त्याला म्हणतात डायग्नोस्टिक लॅप्रो अँड हिस्टेरोस्कोपी, म्हणजे गर्भाशयाच्या आतून केलं तर हिस्टेरोस्कोपी आणि पोटावरनं जर दुर्बीण टाकलं तर त्याला म्हणतात लॅप्रोस्कोपी. त्यासाठीचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. परंतु त्याच्या तुलनेत HSG ही स्वस्त असते, परंतु HSGला काही मर्यादा येतात, कारण ब्लॅक अँड व्हाईट ती कॉपी असते. लॅप्रोस्कोपी इतकं म्हणजे 100% निदान HSG मध्ये होत नाही. तर ह्याच्यात जर काही आपल्याला प्रॉब्लेम वाटला तर आपण लॅप्रोस्कोपीकडे जाऊ शकतो. आता मित्रमैत्रिणींनो, खरं तर मला तुम्हाला बाळ देण्यातच खूप आनंद होतो. मला असं वाटतं ना, जगातल्या प्रत्येक जी कोणी स्त्री आहे प्रत्येकीला हक्क आहे आई होण्याचा, आणि तिला आई होण्यासाठी Durvankur Ayurved मार्फत मी नक्कीच कायम प्रयत्न करत असते किंवा आमची Durvankur Ayurved डॉक्टरांची टीम पण प्रयत्न करते. आम्ही खास तुमच्यासाठीच आहोत. तर मला असं वाटतं की आपल्याला वंध्यत्व दोन कारणांमुळे येतं. एक तर म्हणजे हार्मोन्स इनबॅलन्स, की हार्मोन्स इनबॅलन्स म्हणजे काय, लो AMH असणं किंवा पुरुषांमध्ये लो टेस्टोस्टेरॉन असणं किंवा स्त्रियांमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल हाय असणं, PCOD असणं, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असणं किंवा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनची मात्रा खूप कमी असणं, याला म्हणायचं हार्मोन्स इम्बॅलन्स, की त्यामुळं प्रेग्नन्सी राहत नाही. आणि सेकंड थिंग म्हणजे की गर्भाशय किंवा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये काही डिफॉल्ट असणं. मग आता जर आपल्याला डिफॉल्ट बघायचा आहे तर आपल्याला सोनोग्राफी, HSG करावी लागेल ना. तर बऱ्याच रुग्ण मला म्हणतात, मग मॅडम मी सोनोग्राफी करून येते ना. नाही, पण सोनोग्राफीतनं वेगळं निदान होतं, जे HSGद्वारे जे होतं ते सोनोग्राफीतनं नाही होत. त्यामुळे HSG हा महत्त्वाचा तुमचा निदान होण्यासाठी महत्त्वाची टेस्ट आहे. आता जाता जाता एक तुम्हाला बोनस टिप्स मी पण सांगणार आहे. आता ती बोनस टिप्स काय आहे की जर मित्रमैत्रिणींनो, जर छोटासा कुठेतरी ब्लॉक असेल ना तुमचा आणि त्यामुळे एवढे दिवस तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली नाही, तर ते छोटासा ब्लॉक तुमच्या ह्या HSG टेस्टमधनं सुद्धा जेव्हा आपण डाय पुश करतो त्यावेळेस तो निघू शकतो आणि तुम्ही लगेचही काही दिवसात प्रेग्नन्सी तुम्हाला राहू शकते. तर मी एकच सांगेल की घाबरू नका, HSG taste जरूर करा जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितली असेल तर. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण की काय माहिती, आजच्या जसं नेहासारखं की अनेक रुग्ण घाबरत असतात, 8 वर्ष होतात, 10 वर्ष होतात, वर्षानुवर्ष लग्नाला होतात तरी HSG करत नाही आणि छोट्याशा चुकीमुळे त्यांचं वय वाढतं आणि नंतर मग त्यांना पुन्हा IVFला जावं लागतं. तर आजच्या दिवशी एवढंच, पुढच्याच वेळेस जरूर भेटूयात. धन्यवाद.